तरी समजा उद्याच्याला तुमची पोरं विदेशात गेली तर ते तुम आईबापाच्या मौतीला सुद्धा येत नाहीत, त्यांची राखसुद्धा सावडायला येत नाहीत. आपली मुलं ही वयात यायच्या अगोदरच जर ती स्त्री म्हणूनही ज्या वावरत नसतील आणि पुरुष म्हणूनही त्यांच्यामध्ये जर धैर्य येत नसेल तर याचा अर्थ आपण आपला वंश आपल्याच हाताने संपवतो आहोत. असे असंख्य मोठे धोके याच्यामध्ये आहेत. जे पेराल तेच उगवल हे सत्य आहे. कारण हे विचार आणि संस्काराची शिदोरी अशी आहे की माणसाच्या नैराश्यामध्ये, माणसाच्या पतनामध्ये, माणसाच्या अधोगतीमध्ये आणि माणसाच्या प्रगतीमध्ये सुद्धा ती त्याला स्थिर ठेवते आणि आत्मबळ देते. म्हणून तर हे garbhasanskar वगैरे ते त्यात तथ्य किती आहे ते मला माहीत नाही. कारण संस्कारातून विचार जन्माला येतो आणि विचारातून माणूस घडतो, माणसाचं पुढचं भवितव्य घडतं. कारण व्यवस्थाच जर उद्ध्वस्त झाली तर माणूस म्हणून माणसाचं अस्तित्व असण्यात काही उपयोग नाही. अज्ञान पिढी आहे त्यांच्यावरती देखील आपण ते लादलेलं आहे आणि त्याचे परिणाम हे शेवटी आपल्यालाच भोगावे लागला लागणार आहेत. कारण जो करतो तोच या ठिकाणी फेडतो. ही घरात एकच मोबाईल असावा इथपर्यंत आपण थांबत नाहीत. मग काय होतं की म मला मोबाईल झाला तर बायकोला मोबाईल पाहिजे, बायकोला झाला तर पोरांना मोबाईल पाहिजे. अगदी त्याच पद्धतीनं प्रत्येक माणसाच्या हातात मोबाईल आहे आणि प्रत्येक माणसागणिक एक टू व्हीलर घरामध्ये आहे. म्हणजे साधनं बद बदलत गेली, माणसं बदलत गेली, काळ बदलत गेला आणि आता आपण आधुनिकतेकडं जात असताना हा जो वेग आहे हा पूर्वीपेक्षा कितीतरी पटीनं वाढलेला आहे. आणि मग आता त्या वेगामध्ये वेगवान होत असताना आपली मानसिकता, आपली बुद्धिमत्ता तेवढी अजून तल्लख आणि तेज झालेली नाही.
मित्रांनो, आज माझ्यासमोर आदरणीय अभिमानराव खरसाडे साहेब आहेत. ते सामाजिक कार्यकर्ते आहेत, पर्यावरणाचं काम करतात. तेव्हा मी त्यांना काही आजच्या आधुनिक जगातलं मोबाईल हे जे साधन आहे त्यांच्याविषयी काही प्रश्न विचारतो. तेव्हा आजचा पहिला प्रश्न असा आहे, आजकालची तरुणाई मोबाईलच्या आहारी गेली आहे, हा मोठा चिंतेचा विषय आहे. असं यावर तुम्हा तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत किंवा याविषयी तुम्ही काही सांगू इच्छित असाल तर ते आमच्या श्रोत्यांना सांगण्याची कृपा करावी.
मुलांना जे मोबाईलचं वेड लागलेलं आहे तर ते वेड लागण्याचं कारण म्हणजे हे काही नवीन नाही. कारण मनोरंजनाची साधनं ही बदलत्या काळानुसार, बदलत्या प परिस्थितीनुसार बदलत आलेली आहेत. की मोबाईल यायच्या अगोदर आपल्याकडं कुठलं मनोरंजनाचं साधन होतं की ज्याच्यामध्ये वयात आलेली मुलं किंवा किशोरवयीन मुलं ही ज्या त्या काळामध्ये जास्त त्याच्या आहारी गेलेली होती. तर मोबाईलच्या अगोदर आपल्याकडं टी व्ही होता, व्हिडिओ होता, व्ही सी आर होता, हां, म्हणजे त्या काळामध्ये लहान पोरांना टी व्हीवरच्या ज्या मालिका होत्या, तुम्ही जर पाहिलं नव्वदच्या दशकामध्ये, दोन हजारच्या दशकामध्ये, की त्या आठ दिवसातून एक एक मालिकेचा एपिसोड लागायचा आणि तो एपिसोड कधी येईल ह्याची आतुरतेनं ते पोरं वाट बघायचे. एका एका घरामध्ये वीस वीस तीस तीस शेजारचे पाजारचे गल्लीतले पोरं येऊन त्या ह्याची वाट पाहायची. म्हणजे ही उत्सुकता आज आज निर्माण झालेली नाही. म्हणजे त्या त्या काळामध्ये ती ती उत्सुकता होतीच आणि ते वेड पण होतं. फक्त प्रश्न एवढा आहे की आता त्याचं जे स्वरूप आहे ते प्रचंड वाढलेलं आहे. कारण त्यावेळेस ती तुम्हाला आठ दिवस थांबणंही थांबणं ते एपिसोड येईपर्यंत. बरं, जेव्हा टी व्ही नव्हत्या त्यावेळेस काय होतं, ते व्ही सी आरचं वेड होतं, किरायाने आणायचं आणि लावायचं.
हां,
आता व्ही सी आर यायच्या अगोदर जे जे तरुण पोरं होते, जे विद्यार्थी होते, जे किशोरवयीन पोरं होते, त्यांना त्याच्या अगोदरच्या कालखंडात वेड वेड कुठलं होतं? तमाशाचं वेड होतं.
तमाशा,
तमाशाचं साधं पोस्टर जरी लागलं तरी ती पोरं वेडी बा कावरी बावरी होऊन जायची.
अगदी तमाशाचं वेड होतं.
म्हणजे काय आहे की काळ कुठला जरी हां हां
तत्पूर्वी रंगभूमी किंवा नाटक असायचे, मग पंधरा ऑगस्ट असतील, सव्वीस जानेवारी असेल किंवा गणेश उत्सव असतील, अशा काळात रंगभूमीची नाटकं बघण्याचं आपल्याला वेड होतं.
हां हां हो हो नाटकं बघण्याचा वेड होतं,
परंतु तुम्ही म्हणल्यासारखं आजच्या काळात हे साधन आधुनिक साधन आलं आहे.
आधुनिक साधन आहे.
हां,
तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की साधनं बदल बदलत गेली, माणसं बदलत गेली, काळ बदलत गेला आणि आता आपण आधुनिकतेकडं जात असताना हा जो वेग आहे हा पूर्वीपेक्षा कितीतरी पटीनं वाढलेला आहे. आणि मग आता त्या वेगामध्ये वेगवान होत असताना आपली मानसिकता, आपली बुद्धिमत्ता तेवढी अजून तल्लख आणि तेज झालेली नाही. आणि मग त्याचा परिणाम काय होतो की त्या लहान मुलावरती अगदी अजान वयामध्ये, बालवयामध्ये त्याचे आपल्याला परिणाम भोगावे लागतात.
मग हे बालवयात त्या मुलावरती थोडेसे मोबाईलमुळं दुष्परिणाम होतात, अभ्यासाकडे त्याचं लक्ष लागत नाही. मग याला जबाबदार कोण धरायचं? पालक धरायचे की शिक्षक धरायचे की सामाजिक कार्यकर्ते धरायचे? याला रोखायचं असेल तर आपल्याकडं काही उपाय तुम्ही सांगू शकता का, किंवा कोणाचा दोष आहे याविषयी आपलं मत या ठिकाणी व्यक्त करू शकता काय?
आता त्याच्यामध्ये जर पाहिलं तर याच्यामध्ये खरा दोष हा आपल्या घामापेक्षा, आपण के करीत असलेल्या नोकरीच्या मोबदल्यापेक्षा जे लोकांकडे गरजेपेक्षा संपत्ती जास्त यायला लागली किंवा संपत्ती कमविण्यासाठी लोक जे काही श्रम घ्यायला लागलीत. आजकाल प्रत्येकाचा ओढा हा पैसे कमवण्याकडे कडे आहे. पैसा कशासाठी कमवायचा आहे? तर पैसा हा उपजीविका भागवण्यासाठी नाही किंवा मला दोन वेळचं अन्न चांगलं मिळावं याच्यासाठी नाही किंवा माझं आता घर झाले, माझ्या आता गरजा संपल्या इथपर्यंत माणूस थांबत नाही. कारण काय आहे की माझ्याकडं जर आता पाच हजाराचा मोबाईल असला तर मला दहा हजाराचा हवा वाटतो, दहा हजाराचा असेल तर मला पन्नास हजाराचा हवा असावा वाटतो, पन्नास हजाराचा असेल तर एक लाखाचा असावा वाटतो. परंतु ठीक आहे, किंवा काळानुसार तुम्हाला ती साधनं आवश्यक आहेत, मग घरात एकच मोबाईल असावा इथपर्यंत आपण थांबत नाहीत. मग काय होतं की म- मला मोबाईल झाला तर बायकोला मोबाईल पाहिजे, बायकोला झाला तर पोरांना मोबाईल पाहिजे. अगदी त्याच पद्धतीनं प्रत्येक माणसाच्या हातात मोबाईल आहे आणि प्रत्येक माणसागणिक एक टू व्हीलर घरामध्ये आहे. म्हणजे जितकी माणसं असतील तितकी टू व्हीलर आहे, तितके मोबाईल आहेत. आणि मग त्याचा परिणाम काय झाला आहे की माणसं त्यामध्ये व्यस्त झालेली आहेत. आणि अ, हे सगळं जे मोह मायाजाल जसं आपण म्हणतो, तर हे मायाजाल आहे सगळं, की आपण त्याच्या पाठीमागं जितकं आपण धावत राहू तितकं आपण त्यात व्यस्त राहू, ही त्यातली खरी वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून याला खरा दोषी अ, हा पालक आहे, आपणच आहोत. अ, त्याचं कारण असं आहे की का आपल्याला कुठं थांबायचं आहे आणि कुठं अ, थांबल्यानंतर आपल्याला त्याचा खरा आनंद मिळवायचा आहे हे माणूस विसरलेला आहे आणि खोट्या भ्रामक आल आनंदाच्या पाठीमागं आपण जातो आहे. बरं, हे जाणं का होईना, परंतु ह्या आनंदामध्ये जी अजाणतेपणे अज्ञान पिढी आहे त्यांच्यावरती देखील आपण ते लादलेलं आहे आणि त्याचे परिणाम हे शेवटी आपल्यालाच भोगावे लागला लागणार आहेत. कारण जो करतो तोच या ठिकाणी फेडतो, ही वास्तवता आहे. परंतु त्यापेक्षा भयानक जर सत्य जर हे असेल ना, तर आता जे अगदी तीन वर्षाची चार वर्षाची पोरं आहेत, तर त्या पोरांच्या हातामध्ये मोबाईल गेल्यामुळे त्यांच्या मेंदूवरती परिणाम होतो आहे, डोळ्यावरती परिणाम होतो आहे, त्यांच्या मानसिकतेवरती प परिणाम होतो आहे, त्यांच्या हार्मोनल चेंजेसवरती त्याचा परिणाम होतो आहे. आणि मग जर आपलं मूल हे माणूस म्हणून जर पुढच्या पाच दहा वर्षात जगणार नसेल तर मग आपल्या त्या साधनांना, आपल्या संपत्तीला काय किंमत आहे, याचं भान पालकांनी ठेवणं आवश्यक आहे. आणि त्याही पुढचं तुम्हाला सांगतो की आपण फक्त चांगल्याच गोष्टी त्या मोबाईलमध्ये नाहीत, वाईट गोष्टी हा ह्या अत्यंत मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये आहेत आणि त्या फोफावल्या जातात. तर सगळ्यात महत्त्वाचं जर तुम्हाला सांगतो की म्हणजे हे जे सांगतो आहे ती खास त्या विद्यार्थ्यांसाठी आणि मुलांसाठी ज्यांना कमीत कमी समजतं आहे बोललेलं त्यांच्यासाठी आहे. कारण तुम्ही जर पाहिलं असेल तर छत्रपती शिवाजी महाराज यांनी चौदाव्या वर्षी स्वराज्याची शपथ घेतली, सोळाव्या वर्षी किल्ले जिंकले. आणि त्याच पद्धतीनं जर तुम्ही पाहिलं तुम्ही तर धार्मिक बाबतीत तर श्रीकृष्णाने अगदी आठव्या नवव्या वर्षी गोकुळाचं संरक्षण करण्याचं छत्र स्वतः स्वीकारलं होतं, अंगीकारलं होतं. बालवयात जबाबदाऱ्या त्यांच्याकडे इतक्या मोठ्या यायच्या, एवढी मोठी समज त्यांना येत येत होती. आता मला सांगा की त्यावेळेस तर शिक्षणाचा परि अभाव होता, की आताच्यासारखा काळ एवढा आधुनिक नव्हता, तरीसुद्धा ती समज त्या बालकामध्ये होती, धाडस त्यांच्यामध्ये होतं, ते पुरुष पौरुषत्व त्यांच्यामध्ये ते येत होतं. आज जर पाहिलं तर अठरा वर्षाची पोरं, वीस वर्षाची, एकवीस वर्षाची पोरं ते मोबाईलच्या नादामध्ये त्यांना त्यांचं बा म्हणजे बालपण कुठं गेलं हे तर कळत नाही, पण संज्ञानसुद्धा होत नाहीत. आणि दुसरी गोष्ट, आता आपण पोक्त झालोत, पुरुष झालोत हे देखील विसरलेले आहेत. आणि त्याचा परिणाम असा व्हायला लागला आहे की हे जे किशोरवयीन पोरं आहेत तर त्यांना त्या कमी वयामध्ये जर तुम्ही जर बघितलं तर न्यूड, ज्याला आपण अंगप्रदर्शनाच्या गोष्टी म्हणतो किंवा ज्याला सेक्स्युअल गोष्टी म्हणतो, तर असे व्हिडिओ त्यांच्यासमोर येतात आणि कमी वयामध्ये त्यांना ते अट्रॅक्शन निर्माण होतं आणि त्या अट्रॅक्शनामधून मग आता अलीकडं जर तुम्ही पाहिलं तर जे हिंसक प्रकार मुलींचे, महिलांचे छाडछाडीचे प्रकार आहेत ते त्यातूनच झालेले आहेत आणि त्याचे परिणाम हे सध्या आपण भोगतोय. आणि जर याला कुठं आळा नाही घातला तर समाजव्यवस्था ही टिकणार नाही, कारण व्यवस्थाच जर उद्ध्वस्त झाली तर माणूस म्हणून माणसाचं अस्तित्व असण्यात काही उपयोग नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये पर्यावरणाचे प्रश्न असतील, अन्नधान्याचे प्रश्न असतील, रासायनिक प्रश्न असतील, याचा परिणाम तर फार मोठा माणसाच्या शरीरावरती होतो आहे. माणसाचं आयुष्य घटतं आहे, माणसाचे हार्मोनल चेंजेस वेगवेगळे व्हायला लागलेत आणि त्यात निपुत्रिकांची संख्या वाढायला लागली. जिथं आपली मुलं ही वयात यायच्या अगोदरच जर ती स्त्री म्हणूनही ज्या वावरत नसतील आणि पुरुष म्हणूनही त्यांच्यामध्ये जर धैर्य येत नसेल तर याचा अर्थ आपण आपला वंश आपल्याच हाताने संपवत आहोत. असे असंख्य मोठे धोके याच्यामध्ये आहेत आणि ह्याचा विचार पालकांना करणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
निश्चितच सर, आपण सुंदर याचं विवेचन केलं की भौतिक साधनामुळं माणूस अर्थार्जन वळला आणि ज्या संस्काराच्या गोष्टी आहेत, मग जसं तुम्ही आता म्हणलात की छत्रपती शिवाजी महाराजांना अगदी सोळाव्या सतराव्या वर्षी स्वराज्याची स्थापना केली, रोहिडागडला जाऊन त्यांनी शपथ घेतली, श्रीकृष्णाचा आदर्श तुम्ही डोळ्यासमोर ही आजकालची आदर्शवत उदाहरणं आजच्या तरुणाईपुढे नाही आणि याला सर्वस्वी पालकच जबाबदार आहेत आणि पालक जबाबदार असल्यामुळं आपण हे सगळं ऐतिहासिक विसरत चाललो. जसं पर्यावरण आहे, अन्नधान्याचे प्रश्न आहे, शिक्षणाचे आहे, असा विसर पडला आहे आणि त्याच्यामुळं खऱ्या अर्थाने पालकच दोषी आहेत आणि त्यामुळं असा आपला सामाजिक ऱ्हास होत चालला आहे. याची सत्यता आपण सर्व बालकांना आणि पालकांना करून दिली, याबद्दल मी तुमचा शतशः आभारी. माझा थोडक्यात पुढचा प्रश्न असा आहे की या मोबाईलमुळं तरुणाई चिटिंग आणि चॅटिंग करते आणि प्रसंगी काही प्रकार खून, मारामाऱ्या असे उद्भवतात आणि मग सामाजिक स्वास्थ्य बिघडतं. हे सामाजिक स्वास्थ्य बिघडू नये आणि सामाजिक ऐक्य राहावं याच्यासाठी तुम्ही काही उपाययोजना सुचवताल का? त्या आमच्या श्रोत्यांना किंवा आमच्या या चॅनलच्या श्रोत्यांना ऐकायला आनंदच वाटेल. तेव्हा मी आपल्याला विनंती करतो, याच्यावरती काही उपाय असले तर आपण सांगावे, जेणेकरून त्याचा आम्ही अनुकरण करण्याचा प्रयत्न करूयात.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की मुलावरती आपण अनेकदा वेगवेगळ्या सकाळचे जे बुवाबाबांचे चॅनल असतात, साधू महंतांचे चॅनल असतात, तर त्यामध्ये तुम्ही वारंवार एक ऐकत असाल की garbhasanskar. एक garbhasanskar करण्याचे एक फॅड सध्या चालू आहे. तर हे garbhasanskar वगैरे ते त्यात तथ्य किती आहे ते मला माहीत नाही, परंतु एक गोष्ट नक्की महत्त्वाची आहे की मुलगा आपला असेल, मुलगी असेल, तिला लिहिता बोलता वाचता यायला लागल्यानंतर संस्कार आणि विचार ही फार अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. कारण संस्कारातून विचार जन्माला येतो आणि विचारातून माणूस घडतो, माणसाचं पुढचं भवितव्य घडतं. म्हणून या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. आणि नेमकं आज आजकालच्या काळामध्ये जेव्हा आपण मुलांना आधुनिकतेकडे घेऊन जातो तेव्हा आपल्या घरामधला संस्कार हा संपत आलेला आहे. आता संस्कार म्हणजे काय की केवळ तुम्ही देवधर्म करता, पुस्तकं वाचता, पोथी प पुराणं वाचता, इथून तुमचा संस्कार घडत नाही किंवा माणसाची मानसिकता घडत नाही. ठीक आहे, त्याला देवाविषयी आस्था वाटेल, देवाच्या विषयी त्याला विश्वास वाटेल, परंतु माणूस म्हणून जी त्याची बुद्धिमत्तेची कक्षा विस्तारायला पाहिजे, सामाजिक भान त्याच्यामध्ये विस्तारलं गेलं पाहिजे, त्याच्या बुद्धिमत्तेमध्ये, आचरणामध्ये, व्यक्तिमत्वामध्ये आलं पाहिजे. त्या दृष्टीनं जर बघितलं तर पूर्वीच्या काळी काय काय असायचं की शक्यतो नातवं हे आजोबाच्या सानिध्यात असायचे आणि आजोबांच्या ज्या मैफली असायच्या त्या त्यांच्या साम समवयस्क लोकांच्या सोबत असायच्या. आणि मग त्या मित्रामध्ये ते आजोबा बसले की ते वेगवेगळे अनुभव त्यांच्यामध्ये शेअर व्हायचे. आणि मग हजारो पुस्तकं वाचून जे ज्ञान भेटणार नाही तर ते बालवयामध्ये आजोबाच्या मांडीवर बसून त्या पालका मुलांना भेटत होतं. आता कुटुंब संकुचित झालेत, छोटे झालेत आणि आजी आजोबा गावाकडे राहिलेत किंवा कुटुंबापासून वेगळे आहेत. तर अशा दृष्टीनं त्या लहान मुलावरती संस्कार त्यांचे होणं शक्य नाही. त्यानंतर दुसरा संस्काराचा भाग पूर्वीच्या काळी कसा होता की गावामध्ये मठ संस्थानं असायची, त्यामध्ये कुठला तरी महाराज आठ दिवसाला चार दिवसाला प्रवचन द्यायचा आणि त्यामधून काही बुद्धीला तर्क वितर्क आणि विचार करायला लावणाऱ्या चमत्कारिक गोष्टी ज्या की पुराणकथाच्या माध्यमातून सांगितल्या जायच्या आणि मग त्यामध्ये ईश्वर आहे का, ईश्वर नाही, अशा काही चालना देणाऱ्या गोष्टी त्यातून मुलांवरती संस्कार घडायच्या. अगदी त्याच पद्धतीनं जर तुम्ही बघितलं तर स्वामी विवेकानंदसुद्धा तसेच घडलेले आहेत. किंवा ईश्वर आहे का नाही असं ज्यावेळेस त्यांना त्या वेगवेगळ्या आजूबाजूच्या परिस्थितीतून प्रश्न पडला तर त्यांनी एक शु त्या ईश्वराविषयी शोध घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यामधून त्यांची बौद्धिकता विस्तारत गेली आणि ते महान झाले. असं जे संस्काराचे वर्ग आहेत किंवा जिथून आपल्याला संस्कार विचार भेटू शकतो ही माध्यमं आता आपल्यापासून दुरावलेली आहेत. आता राहिला प्रश्न मोबाईल आणि फेसबुकच्या माध्यमातून, चॅटिंगच्या माध्यमातून. आता मुलांना त्यांच्या हातात मोबाईल गेल्यानंतर कुठला पालक आहे की नाही तू आता कमीत कमी एवढं सगळं बघून घेतलं, आता एक तास मी सांगतो ते विचार किंवा तो त्या व्यक्तीचं म- तू प्रवचन ऐक, त्या वि व्यक्तीचं मोटिवेशनल स्पीक मोटिवेशनल व्याख्यान ऐक, असं कुठला पालक आ- विद्यार्थ्याला सांगत नाही.
व्याख्यान ऐक.
आणि सांगितलं तरी विद्यार्थ्यांची किंवा त्या मुलांची मानसिकता राहत नाही. कारण त्याचं असं आहे की या वैचारिकतेचं अट्रॅक्शन कमी असतं आणि ज्या वाईट गोष्टी आहेत त्याचं अट्रॅक्शन हे कित्येक पटीनं जास्त असतं, कारण त्याच्याविषयी कुतूहल मा त्याच्या मनामध्ये असतं आणि विचार हे लवकर पटत नाहीत. म्हणून संस्कार ही जी भूमिका आहे ती आता संपलेली आहे. म्हणून त्यासाठी पालकांना एक गोष्ट केली पाहिजे की काही ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी स- balsanskar वर्ग चालतात. तर आजकाल जर तुम्ही बघितलं की कुठला पालक आहे का की आठ दिवस माझा मुलगा शाळेत रोज जातो, शा रोज ट्युशनला जातो, परंतु आठ दिवसातला एक तास मी अशा एखाद्या संस्कार वर्गामध्ये माझ्या मुलांना कंपल्सरी तिथं नेऊन सोडील आणि तिथून त्याला बौद्धिक अ, खाद्य मिळेल असा विचार करणारा पालक तुम्हाला आता दिसणार नाही. कारण पालकाला अपेक्षा काय की माझ्या मुलानं फक्त पैसा कमवला पाहिजे आणि पैसा कमवण्यासाठी त्यांनी डॉक्टर झालं पाहिजे, इंजिनियर झालं पाहिजे, विदेशात जा गेलं पाहिजे. ह्या ज्या मोठ्या अपेक्षा आहेत ना, त्या मोठ्या अपेक्षा तुमची लहान लहान मुलं अगोदरच छाटून टाकतात. आणि त्याच्यामुळं काय होतं, जरी समजा उद्याच्याला तुमची पोरं विदेशात गेली तर ते तुम आईबापाच्या मौतीलासुद्धा येत नाहीत, त्यांची राखसुद्धा सावडायला येत नाहीत. किंवा जरी समजा ते भारतामध्ये जरी राहिली किंवा इथं जर मोठी डॉक्टर इंजिनियर झाली आणि अफाट पैसा मोठ्या पॅकेजच्या नोकऱ्या त्यांना मिळाल्या तरी आईबापांना बघण्यासाठी सणावारालासुद्धा त्यांना वेळ भेटत नाही. कारण त्यांच्या पालनपोषणामध्ये त्यांच्याच आईबापानं केलेल्या ज्या चुका आहेत त्याची परतफेड तीच मुलं त्यांना करतात. थोडक्यात जे पेराल तेच उगवल हे सत्य आहे. आणि अ, शेवटी पा पालक त्यांच्या मुलामध्ये काय पेरतायत आणि त्यांना काय पेरायचं हे त्यांनी थोडंसं विचार करून अ, केलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं त्यांनी पुढं गेलं पाहिजे. कारण म वयच असं असतं अ, मुलांचं. कारण कसं असतं की त्यांचा अ, पहिला दहा वर्षाचा टप्पा स संपला की दहा ते चौदा वर्षापर्यंत, पंधरा वर्षापर्यंत त्यांना फार मोठ्या हार्मोनल चेंजेसला अ, सामोरं जावं लागतं. आणि मग त्यांच्यामध्ये जे अनपेक्षित जे बदल होतात ना, त्यात ते कावरे-बावरे झालेले असतात. थोडक्यात त्यांना काय करावं, काय कुठल्या दिशेला जावं हे त्यांच्यामध्ये समज येत नाही. ते अ, त्याच्यामध्ये म्हणजे ते ॲक्सेप्ट करू शकत नाहीत, भरकटून जाण्याची शक्यता असते.
भरकटतात.
पंधरा सोळा झालं की पुन्हा पंधरा ते एकवीस पुढच्या पाच वर्षात पुन्हा हार्मोन हार्मोनल चेंजेस होतात. मग त्याच्यामध्ये त्यांचा थोडंसं आवाज चेंज होतो, त्याच्यामध्ये त्यांना त्यांच्यामध्ये थोडंसं रागीटपणा येतो किंवा चिडचिडेपणा येतो. ह्या ज्या गोष्टी येतात तर त्या गोष्टींना फक्त एकच गोष्ट कंट्रोल करू शकते, क त्यांना अ, बांधून ठेवू शकते आणि ती म्हणजे संस्कार आणि विचार. कारण हे विचार आणि संस्काराची शिदोरी अशी आहे की माणसाच्या नैराश्यामध्ये, माणसाच्या पतनामध्ये, माणसाच्या अधोगतीमध्ये आणि माणसाच्या प्रगतीमध्ये सुद्धा ती त्याला स्थिर ठेवते आणि आत्मबळ देते. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही किती शिकले, किती पैसा कमवला यापेक्षा तुमच्याकडं संस्कार कुठला आहे आणि तुमच्याकडं विचार कुठला आहे यापेक्षा मोठी संपत्ती कुठलीच नाही. आणि याचा पालकांनी विचार करावा, विद्यार्थ्यांनी विचार करावा एवढंच या निमित्ताने सांगतो.
छान सर, आपण सुंदर विवेचन केलं की पूर्वी संस्कार देणारे आपल्याकडं आजी आजोबा असायची, परंतु आता संयुक्त कुटुंब कुटुंब पद्धती न राहिल्यामुळं आणि आजोबा आज आजी वृद्धाश्रमात गेल्यामुळे असे संस्कार मिळत नाहीत. काही काही ठिकाणी संस्कार वर्ग चालतात, पण ते थोडेसे अल्प प्रमाणात असतात आणि पालकही तितके जबाब उत्सुक नाहीत की आपली मुलं संस्कार वर्गात पाठवाय, त्यांच्याकडे लक्ष दे. या स्पर्धेच्या युगात पालकाला तिकडे लक्ष द्यायला वेळ नाही आणि सगळं पालकाला देखील वाटतं की अर्थार्जन त्यांनी करावं आणि अर्थार्जन जरी करीत असले तरी संस्काराचा अभाव असल्यामुळं की आपली मुलं मग थोडीशी वायात निघतात आणि वयोमानानुसार त्यांच्या शारीरिक बदल होतो आणि बदल झाल्यामुळे ते ते आपल्या कुटुंबाकडे सुद्धा लक्ष देत नाहीत आणि सगळी वैफल्य अवस्था आपल्या समाजात किंवा बहुतांश समाजात आपल्याला विघटन झालेलं दिसतंय. आपण सुंदर विवेचन केलं त्याबद्दल आपले आभार. तदनंतर माझा एक छोटासा प्रश्न असा आहे की मोबाईलचा वापर सामाजिकदृष्ट्या योग्य की अयोग्य?
नाही, आपल्या गरजांसाठी आजच्या आधुनिक जगामध्ये एकमेकाला संपर्क साधण्यासाठी, कारण जग हे गतिमान झालेले आणि त्या कमी वेळेमध्ये लोकांना सेवा देणं आवश्यक आहे. मग त्या वेगवेगळ्या असतील, व्यावसायिक पातळीवरच्या असतील, नोकरीच्या पातळीवरच्या असतील, संपर्काचं साधन म्हणून मोबाईल योग्यच आहे. परंतु त्याच्यामध्ये जी काही एक्स्ट्रा फॅसिलिटी आली, जसं की सोशल मीडिया आला, तर तो सोशल मीडियाची आपल्याला आवश्यकता नाही. केवळ फोन करणं इथपर्यंत त्याचा वापर शक्य आहे. म्हणून बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ना त्याची आपल्याला इतकी आवश्यकता नाही. म्हणून त्याचा त्याच्यावरती त्याचा वा वापर आपण किती करायचा हे आपल्या हातात आहे. कारण शेवटी तुमच्यासमोर दोन्ही विचार आहेत, चांगला विचार आहे आणि वाईट विचार आहे. तुम्हाला कोणत्या मार्गाने जायचं हे तुमच्या हातात आहे.
छान सर, म्हणजे मोबाईलचा वापर आपण कसा करायचा हे आपल्या हातात आहे. थोडक्यात मोबाईल म्हणजे दुधारी शस्त्र आहे. त्याचा वापर आपण कसा करू, योग्य कामासाठी करायचा असला तर योग्य कामासाठी करू किंवा वाईट कामासाठी करायचा असला तर वाईट कामासाठी देखील करू. ज्याने त्यांनी ठरवायचं की याचा वापर आपल्याला चांगल्याच कामासाठी केला तरच मोबाईल वापरण्यात आपलं हित आहे, हे आपण या ठिकाणी पटवून दिलं. तुमचे शतशः आभार आणि यानंतर परत आपण सातत्याने आमच्याशी संपर्क साधत राहा. आम्ही तुमची वेळोवेळी तुमच्या संपर्कात राहू, तुमचे विचार ऐकू आणि समाजाला देऊ.
धन्यवाद.